पुवे येथील नैसर्गिक नाले राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरण कामादरम्यान मातीचा भराव टाकून बुजवण्यात आले मातीचा भराव न हटवल्यास मुसळधार पावसात या भागात गंभीर समस्या उद्भवण्याची भीती व्यक्त होत आहे जे उदक वच आणि नियोजन केले ना बेस्टी पाईपलाईन त्यांच्यानील घातलाय त्यांच्या उदक वच पुरवून दौरलेले आहात आज अख्ख्या डोंगरचे उदक येतले ते कसे वतले आज एमू आर कंपनी जे जो कॉन्स्ट्रक्शन हे ताबो कितल हा पीडब्ल्यूडी जे रोड ऑथॉरिटी दिल्ली आहात अधिकारी त्यांच्या ही कितले असे गेले आहात की आज आमच्या लोकांक त्याच्याबद्दल त्रास झाला आज हेचे जायत ते मातयेचे भराव घातलेले आहात आणि आय जे उदकां नैसर्गीक जे नैसर्गिक उदिक जाय आसले ते वचपाची वाड ही बंद झाली ताका लागून हा मागता की आज आदरणीय आमदार आमचे खुबशे आमचे प्रश्न सॉल्व करत आहात आणि जे रस्त्याक लागून सोलही केलेले आहा तेंच्यांनी बेगिनात बेगीन पावस सोडला येवच्या पहिली लक्ष नाजाल्यार लोकांचे हांगा जे हे जमिनीची किंवा हे घरादारांची नुकसानी असली ही नुकसानी जावच्या पहिली या एमिओरात आणि ते आमच्या हायवे ऑथॉरिटीचे अधिकारी कोण आहात तेंका घेऊन हेची पाहणी करून बेगीनात बेगीन आमचा प्रश्न कर मागणी करता देव करू करत की आमच्या आमदाराक की रस्त्याचे आमच्या आमचे प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व केले आहेत आणि हे हंगाल्ले जे आमचे सरपंच आहात सुबोध महाले त्यांच्यानीका घेऊन खूप पाहणी केली आहात पण ते अजून अर्धट उरलेले आहात आमच्या लोकांचे जे उदक वचपूक वचपूक उदक थान घरातले उदक कसे वतिवा घरातल्या लोकांचे उदक येथे अळशीक जातली आणि थोड्याशा घरांकडे त्रास जातो हेची पाहणी बेगीन आमचे काम करून दिवपचे हे आम्ही एक या करता। माशेल तिवरे ओरगाव पंचायत प्रभागातील देऊळवाडा येथील मुख्य नाल्यात कचऱ्याच्या राशी साचल्या आहेत या कचऱ्यामुळे पाणी तुंबून राहिले असून मुसळधार पावसात गंभीर समस्या उद्भवण्याची भीती व्यक्त केली जात आहे आज मी हांगा माशेलान माशेलात पळता हो एक व्हाळ आसा असा मेन व्हाळ हंगाचा आणि ह्या व्हाळात जे आता आता सगळे सकले जे उदक आसा ते सगळे ह्या व्हाळांतल्यान वता पण वास्तवीक अशें जाल्लें आसा की ह्या व्हाळान प्रत्येक जाण हा विचार तसं वाढतो आणि आज ताची परिस्थिती पयलोच पावस पडिल्लो आता चड पावस जाऊ न अजून आणि आम्ही पळला आता तुम्हाला दाखवल्या त्या प्रमाण ह्या व्हाळात सगळे जे पण उदक वच तोंड आसा ते पूर्णपणे ते बंद झाले आसा आनी हाजेर करून अजून सुद्दां आज सकाळच्यान सकाळच्या हें सकाळीं राती जालां पण अजून सुद्दां ह्या हाजेर कोणीच लक्ष दिवना आनी हें जर अशेंच उरलें जाल्यार आणि पावस जर पडलो जाल्यार हें उदक सगळें सब आतां ह्या बाजूक सगळ्यात आतां हॉटेलां आसा जे शॉप्स आसा वेगवेगळे शॉप्स आसा हे सगळ्या शॉपांनी हें उदक वतलें তাৰি পায়ন হাজে কৰি লক্ষে হন গো খাওঁ बागवाडा कुडचडे येथे रुद्रेश्वर वस्त यांच्या घरावर झाड कोसळल्यानं सुमारे दीड लाखांचं चा नुकसान झालंय कुडचडे अग्निशामक दलाच्या मदतीनं हे झाड हटवण्यात आले या परिसरातील धोकादायक झाडे प्रशासनानं दखल घेऊन हटवण्याची मागणी स्थानिकांनी केली फड आशलो आता घरार पडला सो आम्ही आता काल रात्री एक बारा सुमार तो पडला तो आता तो आम्ही डिपार्टमेंटानं कळले फॉरेस्ट डिपार्टमेंटा सो त्यांच्यांनी आम्ही त्या लेटर ते फोर्स्ट सर्वे करून गेल्या सो त्यांना सांगल्या त्यांनी हे करता की ते कट करतो म्हणून सो त्यांच्या ते मागे ते अजून कोणी येले ना आणि काल जो रात्री पडला आम्ही ते कामात पोपून आम्ही आमच्या पोस्टाने सर्व नेलेली तर आता देवाकृन आम्ही बरं सालवार आता हा चिन्हा मागता की गोरमेंटाकडल्या ते कित्य पोवून घेऊचे म्हणून दोन तीन वर्ष पहिली हाय ते सांगण्या डाळ ट्रीम करून दिली तें आमदारांना मदत घेऊन त्या टायम आणि बारीक बारीक करून बारी पण झालं किती ते मारपा फारपा मारतं म्हणजे दोन साडी घरं आशिल्या कारणां आणि ते असे उरले उरले म्हटक या वर्षा तर करून चितले आम्ही पण एक फालच्या पावसान त्या रुद्रेश बस ह्याच्या घराडे आसा हा तुम्ही पहिला त्याच्या घराते राती राती सुमारास झाड पडले असा एक मोठ्या प्रमाणात लॉस जो आता तो झाला पण हा काही जीविकाली जाण काही झालं ना का रुद्रेशान साल्यामुळे बापूय जो आता तो थंय विकताना पण कालांतरात थंय एक देवाची हे म्हणत तो त्याच टायमार उदून गेलो आणि त्यानंतर एक भर मोठे झाड असा ते असा आता ही झाडं जी मारपाची प्रक्रिया आसा, ते डेप्युटी कलेक्टर असले मामलेदार असले, हे चालू आसा, आता अशी जे झाडं जे धोकादायक स्थिती असतात ती तरी काप काबार करून उडोपूक आमचा जो लोकल जो आमचा कौन्सिलर असा का, आ भाई हे अनेक झाडं ह्या हे पहिली गेल्या वर्षात पळताले की अनेक झाडं जी आधी मारून उडिल्ली असा जो काल जर एक स्थिती असली लोकांना घरार कोड मारून झाडं मारलेली असा ह्या झाडा सुद्धा रुद्रेशान सांगा निवेदन दिल्ले मारपा म्हणतात की स्थानिक आमदार जो असा किंवा सरकार हे खरी मदत कर जवळ जवळ दीड लाखाची लॉस हे असा त्यांना ज्ञाले असा असे त्याचे म्हणणे असा एक देवच्या कृपे म्हणजे तसे दाच्या आशीर्वाद कोणाच प्राण जी असा दुर्घटना जी आहे ती झाली ना पण घरचे मोठ्या प्रमाणात लॉस झाले असा म्हणून एक कलेक्टर असमलेदार असले थरचे परत एकदा बैठक घेऊन अशा या झाडाची आणि हे करते कशी कापपाचे कापपाच्या हातुतल्या दृष्टीकोनातल्या पावलं गरज असा असेही भाई हे मत असं ही उदय ती उदयन एकतर